जसा नागपूरचा डॉली भाई, तशा रावेरचे आपला ITI चायवाले.
बरोबर. आमच्या रावेरचा ITI चायवाले.
इथं भरपूरसे शाखा आहेत जे की आज महिन्याला लाखो रुपये कमवतात.
सर्वांचे नाव बघून बघून म्हटलं नाही यार, सर्वजण आपला आपला पर्सनल ब्रँड करतात, आपल्याला दुसऱ्याचं काही करायचं नाही, आपण आपलं स्वतःचं काहीतरी करू.
जय श्रीराम गाईज, जय खानदेश. कशा आहात? उमेद करतो तुम्ही सर्व चांगले असणार, मजेत असणार. पुन्हा आपल्या एका नवीन ब्लॉग व्हिडिओमध्ये स्वागत करतो. तर आज आपण आलो ITI chaiwala. ज्या प्रकारे तुम्ही आता थंबनेल बघितलंच असणार, तर यांनी अगोदर ITI केला आहे, त्यानंतर भरपूर असे परिश्रम करून सर यांनी ITI चायवालाचा ह्या ब्रँड ओपन केला आपल्या रावेरमध्ये. ज्या प्रकारे नागपूरचा डॉली भाई आहे, त्याच प्रकारे आपल्या रावेरचे हे ITI चायवाले प्रसिद्ध आहे. तर भरपूर इथं प्रसिद्ध आहे आपल्या रावेरमधला हा ITI चहा. तर कशा प्रकारे यांनी ITI चहाला सुरुवात केली आणि आज यांची ही एकच शाखा आहे, तर भरपूरशा शाखा आहेत जे की आज महिन्याला लाखो रुपये कमवतात. चला गाईस, त्यांना विचारू आपण कशा प्रकारे या जर्नीला सुरुवात केली. जय श्रीराम दादा, काय नाव आपलं?
जय सियाराम. रोहित यशवंत महाजन.
तर दादा, तुम्ही हा आपल्या रावेरमध्ये ब्रँड ओपन केलेला आहे ITI tandoori चहा म्हणून, तर तुम्हाला आयडिया कसं काय सुचली की आपण असं ओपन करायला पाहिजे आणि ते इतकं व्हायरल होऊन जाईल आता?
तर आम्ही जेव्हा टाकलं तेव्हा आता काहीच नव्हतं. आम्ही जेव्हा टाकलं तेव्हा आमच्याकडे फक्त 10,000 रुपये होते. त्यानुसार की आता काळानुसार लॉकडाऊनचा पिरियड होता, त्यानुसार सर्व व्यवसाय करतो, आपण पण एक व्यवसाय चालू करू, पण आम्हाला काहीतरी वेगळं करायचं होतं. तर मग रावेरमध्ये चहा टपरे खूप आहेत, पण आपण एक तंदूर चहा म्हणून आपण बघ, मी म्हणजे त्याच्यामध्ये हा युनिकमध्ये त्यामध्ये होतो, त्यानुसार मी तंदूर चहा चालू केला.
हो, काहीतरी युनिक भेटलं आपल्याला रावेरमध्ये,
माझ्याकडे तेव्हा म्हणजे पैसेच नव्हते, पण 10,000 रुपये मी घेऊन सगळा 10,000 रुपये व्यवसाय चालू केला. तेव्हा जेव्हा चालू केलं तेव्हा असं वाटलं नव्हतं की एवढं वाढेल. तेव्हा स्टार्ट केलं, पण जो रिस्पॉन्स भेटला सर्वांकडून तेवढा भारी होता की खूप भारी. त्यानंतर असं झालं, मी मार्केटमध्ये एकाच खेपे 6 महिन्यामध्ये 75 लिटरच्या वरती ते दुधाचं घेऊन चालू केलो. मग त्यानंतर असं झालं, मग परत मला ब्रेक आला 2 लिटरवरती. पुढे असं झालं की मग आता खूप झालं म्हटलं, तंदूर आता खूप झालं, तर काहीतरी आपलं स्वतःचं ब्रँडचं वाढवू आपण, वाढवू.
ओपनिंग करायला पाहिजे,
तर त्यानुसार मी जसं विचार केला तर मग सर्वांचे नाव बघून बघून म्हटलं नाही यार, सर्वजण आपला आपला पर्सनल ब्रँड करतात, आपल्याला दुसऱ्याचं काही करायचं नाही, आपण आपलं स्वतःचं काहीतरी करू. तर त्या हिशोबाने मग तिकडनं एक दुकान चेंज केलं, दुकान मोठं केलं, आणि तिथं नाव ITI tandoor Chaiwala म्हणून सणा टाकलं. त्यात ते नावला अचानक असं बढती आली की एक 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 करून सणा वाढ भेटली.
प्रतिसाद भेटला.
नंतर ITI tandoor chaiwala झाल्यानंतर आता लोकांची इच्छा झाली की आपण हा जो चहा आपल्याला जो आवडतो हा चहा आपण आपल्या गावात घेऊन जाऊ. मग तसं फर्स्ट मला वरणगावला ब्रांच ओपनिंगसाठी एक मुलगा आला, म्हणजे मला वरणगावला टाकायचा. मग त्याबरोबर आम्ही वरणगावला पहिली ब्रँच दिली.
तुम्ही कोणतं पण नाव घेऊ शकले असते, पण तुम्ही ITIच का सिलेक्ट केला?
ITI असा सिलेक्ट केला की ITI आमचा दोघा भावांचा ITI झाला आहे. आणि नंतर असा विषय झाला की मग आम्ही MBA च्या आयला पण बघून होतो. मग त्या हिशोबाने असा विचार आला की मग खूप झाला ITI आपण एवढंच करताय, मग त्यात त्यांना प्रतिसाद मिळत नाही, मग आपण आपला ITI नाव टाकून काही हरकत नाही आणि आपला हां, बरोबर
MBA MBA चायवरतून तुम्ही तुमचं ITI टाकले की जो तो शिक्षण करतो त्याचा ब्रँड ओपन करतो त्या शिक्षणाच्या याच्यावरून आपण ITI झालेला आहे, तर आपण ITI चालू करू.
बरोबर. आपण ITI टाकू आणि दोघा भावांचा ITI झाला, त्यामुळे मग तो विषय पक्का होऊन गेला की नाही ITI start टाकायचा. आणि ITI चहा नाव टाकलं, युनिक नाव टाकल्यामुळे आम्हाला लवकर हे भेटलं, म्हणजे लवकर भेटते मेहनती लोक.
कारण ITI वाले भरपूर मेहनती लोक राहतात. तर तुम्ही महिन्याला लाखो रुपये कमवून घेता, तर तुमचा शाखा कुठं कुठं आहे?
लाभ. आमच्या शाखा सर वरणगावला पहिली आहे, सावदाला दुसरी टाकली आपण, नंतर भुसावळला टाकली, नंतर आपण शहापूरला टाकली, मुक्ताईनगर, ऐनपूर, असं मिळून सर्व मिळून आमच्या 7 शाखा आहेत.
हो, 7 शाखा आहे. हो. कोणाला घ्यायची असेल शाखा वगैरे तर त्यासाठी कसं काय करावं लागेल?
सर आपण सगळ्यात पहिले आम्हाला भेट द्यायला हवी. भेट दिल्यानंतर आमचे चार्जेस वगैरे एवढे काही जास्त नाही, आम्ही सर्वांपेक्षा कमी चार्जेस चार्ज करतो. 1,20,000 रुपये ते घेत असतो. त्यामध्ये आपण 0.75% सेटअप, म्हणजे 0.75% त्यांना दुकान आपण पूर्ण करून देतो. त्यामध्ये एक महिन्याचं मटेरियल पण देतो. त्यानंतर त्याचा जो हाय मेंटेनन्स असतो स्टार्टिंगलाच त्याला कमी लागतो, म्हणजे एक महिना मटेरियल माझ्याकडून असतं, म्हणजे ते पूर्ण 1,20,000मध्ये पूर्ण पॅकेज तयार करून देतो सर आपण. आणि नंतर त्यांना सर्व्हिस पुरवायची पूर्ण प्रकारे त्यांना सर पूर्ण म्हणजे त्यांचे जेवढं जो तिथं आपण जे इथं विकतो तेच तिथं त्यांना पुरवण्यात येते, म्हणजे त्यांना सर्व त्यांना पॅकेज सुविधा भेटली जाते, त्यांना काहीच करायचं नाही आहे, सगळं हिशोबाने फक्त जे आपण दिलेलं त्या हिशोबाने त्यांना करायचं.
ते सर्व्हिस कशी असते आणखी सांगा थोडं. म्हणजे मसाले वगैरे चहाचे
जे आपण
आणि काही ट्रेनिंग वगैरे.
ट्रेनिंग वगैरे सर आपण एक हप्ता त्यांना इथं शिकवणार आहे की एक हप्ता त्यांना कसं करायचं वगैरे काय नाही.
आणि मी बघितलं शॉपवरती आल्यावरती की तुम्ही फक्त चहाच नाही तर भरपूर असे ब्रँड आहे आपल्याकडे अजून.
हो सर, आपल्याकडे चहा, कॉफी, कोल्ड कॉफी वगैरे सर्व सर्व व्यतिरिक्त भेटतात सर. नंतर आपल्याकडे लेडीजसाठी पण जागा आहे आणि लेडीजना बसण्यासाठी सुद्धा सुविधा आहे आपल्याकडे.
हे इथं तर काही चहाचं तुम्ही बघितलंच असणार तर चहा पिता लोक पण, बाकी त्यांचं इथं कॅफे सुद्धा केलेला आहे ज्यात महिला हे येऊन चहा वगैरे पिऊ शकतात. त्याला ऑलमोस्ट भरपूर अशी माहिती दिलेली आहे. ज्याला कोणाला हा ब्रँड ओपन करायचा आहे ITI Chaiwala तर भरपूर चार्जेस सुद्धा कमी आहे. ज्याला कोणाला हा ब्रँड ओपन करायचा त्यांनी मी डिस्क्रिप्शनमध्ये भाऊचा नंबर दिलेला आहे, त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करा. आणि तुम्ही जवळपासले असणार रावेरचे तर भाऊंना डायरेक्ट दुकानावर येऊन कॉन्टॅक्ट करा. भाऊंकडून माहिती घेतली गेलेली आहे, तर आता भाऊंच्या चहाची टेस्ट करूया.
आणि काय आता सकाळच्या 7 होत आहे बारीक आणि बघू शकता तुम्ही ITI चायवरती लोकांची गर्दी. भाऊंनी आपल्याला अतिशय अशी सुंदर माहिती सांगितलेली आहे. बाकी आता आपली चहा ही रेडी आहे. गाईज, तुम्हाला जर बाहेर बसायचं असेल तर तुम्ही बाहेर बसू शकता. त्यानंतर आतमध्ये ते टेबलवर बसू शकता. टेबलवर बसायची इच्छा नसणार तर तुम्ही अशा प्रकारे टायरांवर बसू शकता. हे आपले धीरज भाऊ इकडे. आणि त्यानंतर तुम्ही जर फॅमिलीसोबत येत असाल तर तुम्ही बघितला जे कॅफे, तर तिथं कॅफेसुद्धा तुम्ही बसून काही ऑर्डर तुम्हाला पाहिजे असेल तर ऑर्डरनुसार मागवू शकता. त्यानंतर चहा वगैरे घेऊ शकता. तर चला आता चहा ट्राय करूया. हे गाईस, थंडीचे गरमागरम तंदुरी चहा. धीरज भाऊ, कशी चहा? एकदम. तर चला गाईस, आता आपण ट्राय करूया चहा. जबरदस्त गाईस, याच्यामध्ये गवती चहा, त्यानंतर यांचे युनिक असे सिक्रेट मसाले वगैरे आहेत. जबरदस्त चव आहे. चहा पिऊन झालेला आहे. थंडी मस्त आणि थंडीमध्ये असा गरमागरम कडक असा चहा. तर तुम्ही सुद्धा अवश्य इथे एकदा भेट द्या आणि ट्राय करा आपला ITI Marathi माणसाचा चहा. तर उमेद करतो गाईस तुम्हाला आजचा हा ब्लॉग व्हिडिओ तो आवडला असेल. आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलवर पहिल्यांदा असेल तर सबस्क्राईब करून साईडला बेल आयकॉनवर बटन आहे त्याला प्रेस करायला विसरू नका. भेटूया गाईस नेक्स्ट ब्लॉग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, टेक केअर. काय तुम्ही इथं चहा वगैरे प्यायला तर कसं वाटतं तुम्हाला चहा इथला?
आम्ही इथले डेलीचे रेग्युलर कस्टमर आहे. आमची सकाळची चहा इथून सुरुवात होते. ITI चहा एक नंबर चहा रावेरमध्ये.
जसा नागपूरचा डॉली भाई, तशा रावेरचे आपला ITI चायवाले.
बरोबर. तर आमचा रावेरचा ITI चायवाले. अवश्य इथे भेट द्या. रावेर ITI चहा, स्टेशन रोड, शनी मंदिराजवळ.
नमस्कार, माझं नाव राजेंद्र आहे. स्टेशन रोडला जे ITI चहा आहे त्या ठिकाणची चहा अप्रतिम चांगल्या प्रकारची मिळते. इथे देऊन भेट द्या आणि इथला स्वाद घ्या.